काय संवाद झालाय? तुमची पुढची आता मागणी काय आहे?
नाही, ओव्हरऑल सगळी स्थिती बघितल्यावर असं लक्षात येतं की प्रशासन कोणाच्या तरी हाताचं बाहुलं बनलेलं आहे. या घटनेतला संतोष अण्णा देशमुख यांचा जो झालेला हृदयद्रावक खून आहे, हा जर पोलिसांनी ठरवलं असतं तर तो रोखता आला असता. परंतु इथं ज्या घटना कानावर येतात, आरोपी आणि पोलीसच एकमेकात मिळालेले आहेत. इथे काही लोकांची दादागिरी, मस्ती इतकी चालू आहे की पोलीस सुद्धा काही करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मग इथले मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील जे माजी मंत्री आहेत, त्यांचे कोण जवळचे वाल्मिक कराड असतील, ही जी मंडळी प्रशासनाला काही समजतच नाहीये. कोणी येणं, त्याच्यावर दादागिरी करणं, PI सुद्धा आरोपी केलं पाहिजे याच्यामध्ये, आणि जे कोण वाल्मिक कराड वगैरे जी मंडळी आहे यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होतात. हे राजरोसपणे इथ्या कंपनीच्या येऊन वॉचमनला मारहाण करतात, सगळ्या गोष्टी करतात. वाल्मिक कराड यांच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होतो. मला असं वाटतं वाल्मिक कराड असतील, इथले पोलीस स्टेशनचे PI असतील, यांना सुद्धा सह आरोपी इथं करण्याची आवश्यकता आहे. जर नाही केलं पोलिसांनी तर मला असं वाटतं अधिवेशन तोंडावर आहे, सरकारला देमाय धरणीठाय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बीडचं कुठंतरी बिहार होते अशी चर्चा या राज्यात सुरू आहे. विरोधी पक्षनेता तुम्ही विधानसभेत काही आवाज वगैरे?
नाही, मी बीडला बदनाम करणार नाही, परंतु काही व्यक्तीमुळे निश्चित बीडचं नाव खराब होतं हे निश्चित आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने निवडणुकीत सुद्धा बघितलं, उमेदवाराला मतदान केंद्रात जाऊ दिलं जात नव्हतं, पोलीस बघत होते तोंड घेऊन. पोलीस कशासाठी इथं हेच कळत नाही. मग यांच्या हातातच काट्या दिल्या पाहिजे, यांच्या हातातच बंदोबस्त दिला पाहिजे, कशाला पोलिसांनी खाकीवरती घातली पाहिजे इथली. आणि म्हणून ही दादागिरी, ही दहशत मग जनतेच्या जर पोलिसांनी नाही मोडली तर जनतेलाच उठाव करावा लागेल.
यामध्ये कुटुंबाने एक मागणी केलेली आहे नार्को टेस्टची, तुमची काय मागणी राहील? वकील पण उज्ज्वल निकम मिळावा असं त्यांची मागणी.
मला असं वाटतं जे पोलिसांना आवश्यक आहे आपल्या इथलेच पोलीस याच्यात तपास करण्याची आवश्यकता आहे. काही वेगळ्या यंत्रणा बदलण्याची गरज नाही. फक्त या जिल्ह्यातले इथले सोडून दुसरे कोणते तरी पोलीस चांगले अधिकारी इथं तपासासाठी आणण्याची आवश्यकता असं मला वाटतं. बाकी जे जे पोलिसांना योग्य वाटेल ते करावं, परंतु याच्यातले मुख्य आरोपी अजूनही पोलिसांनी अटक केलेले नाही.
याच्या पाठीमागचा मास्टर माइंड तो अटक होणं अपेक्षित आहे, गावकऱ्यांची मागणी.
सांगितलं मी
आपण काय?
बिलकुल सगळं <clears throat> पोलिसांनी या सगळ्या याच्यात जे जे आरोपी अटक झाल्यानंतर त्याच्या CDR reports येतील. अपहरण झाल्यानंतर पोलिसांना संतोष अण्णांच्या भावानी, नातेवाईकांनी संपर्क साधलेला आहे. ते 15 मिनिटात येईल, 20 मिनिटात येईल, 30 मिनिटात येईल, 40 मिनिटात येईल सांगत होते. 3.5 तास संतोष अण्णा इथं आले नाही. शेवटी त्यांचं प्रेत इथं आलं. याचा अर्थ पोलीस अधिकाऱ्यांना ते कुठं आहे, काय आहे याचे डिटेल्स होते आणि त्याच्यामुळे याच्यातले मास्टर माइंड जे पोलीस अधिकारी आणि त्यांच्या मागे जे कोणी व्यक्ती आहेत तिथे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
Thank you.